Hello friends, Delish Marathi किचनमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी घेऊन आलेली आहे गार्लिक पनीरची रेसिपी. हा एक स्टार्टरचा प्रकार आहे, बनवायला अगदी सोपा आहे आणि चवीला एकदम चटपटीत आणि मस्त लागते. लहान मुलांचा तर हा फेवरेट असा पदार्थ होऊन जाईल आणि बनवायला इतका सोपा आहे की झटपट तयार होऊन जातो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, इथं मी दोनशे ग्रॅम पनीर घेतलेलं आहे आणि क्यूब करून घेतलेले आहेत. परत दोन चमचे कॉर्नफ्लॉवर आहे, थोडीशी काळी मिरी आहे, वीस ते पंचवीस लसूण पाकळ्या बारीक करून घेतलेल्या आहेत, दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, आलं आहे थोडंसं बारीक चिरलेलं, एक मीडियम कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, दोन चमचे तूप आहे आणि दोन चमचे सोया सॉस आहे. तर सगळ्यात आधी आपण एका बाउलमध्ये सोया सॉस घालून घेऊयात. हा डार्क सोया सॉस आहे म्हणून मी एक चमचा वापरलेला आहे, नॉर्मल असेल तर दोन चमचे घ्यायचे. परत इथं मी काळी मिरी वापरलेली आहे, पाच ते सहा काळी मिरी बारीक कुटून घेतलेली आहे आणि याच्यामध्ये आता आपण पनीर घालून देऊयात. मीठ आपण नाही घालणार याच्यामध्ये, कारण की सोया सॉसमध्ये भरपूर मीठ असतं. आता आपण व्यवस्थित हे मिक्स करून घेऊयात. सोया सॉस आणि काळी मिरी पनीरला सगळीकडे व्यवस्थित लागलं पाहिजे. बघा, व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण याच्यावरती दीड चमचा कॉर्नफ्लॉवर घालणार आहोत. अर्धा चमचा कॉर्नफ्लॉवर तसाच वाटीमध्ये ठेवायचा आहे आणि बाकीचा कॉर्नफ्लॉवर या पनीरला लावून घ्यायचा आहे. बघा, पाच ते दहा मिनिटात ही डिश तयार होते. व्यवस्थित आपण हे लावून घेतलेलं आहे. आता आपण हे पनीर शॅलो फ्राय करून घेणार आहोत. तर बघा, एका पॅनमध्ये शॅलो फ्राय करण्यासाठी इथं मी थोडंसं दोन चमचे तूप घेतलेलं आहे. जर तुमच्याकडं बटर असेल तर तुम्ही बटरही घेऊ शकता. बघा, आता या तुपामध्ये आपण मीडियम हाय फ्लेमवरती पनीर हे फ्राय करून घेणार आहोत. कधीही पनीर फ्राय करताना थोडीशी फ्लेम जास्त ठेवायची, म्हणजे पनीर पाणी सोडत नाही. बघा, व्यवस्थित असा चॉकलेटी कलर येईपर्यंत आपल्याला हे पनीर फ्राय करून घ्यायचं आहे. पनीर आपलं फ्राय करून झालेलं आहे. आता हे पनीर आपण एका डिशमध्ये बाजूला काढून घेऊयात. आता याच पॅनमध्ये आपण कांदा, मीठ, आलं, मिरची आणि लसूण घालणार आहोत आणि अगदी हाय फ्लेमवर दोन मिनिटासाठी आपण हे मिक्स करून घेणार आहोत.
हाय फ्लेम ठेवायचे, फ्लेम लो नाही ठेवायचे, कारण की आपल्याला कांद्याचा लसणाचा कुरकुरीतपणा तसाच ठेवायचा आहे. फक्त थोडंसं आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. बघा, हाय फ्लेमवर आपण व्यवस्थित हे भाजून घेत आहोत. आता आपण याच्यामध्ये अगदी तीन चमचे पाणी घालणार आहोत, थोडंसं पाणी, आणि याच्यावरती अर्धा चमचा कॉर्नफ्लॉवर घालणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. असं केल्याने हा मसाला आहे तो पनीरला व्यवस्थित चिटकून जाईल. बघा, अजूनही हाय फ्लेमच आहे आणि याच हाय फ्लेमवर आता आपण पनीर घालून गार्लिक पनीर परतणार आहोत. बघितलं फ्रेंड्स, किती झटपट ही रेसिपी तयार होते आणि चवीला एकदम चटपटीत आणि मस्तही लागते. बघा, परत एकदा दोन मिनिटांसाठी हाय फ्लेमवर आपण हे गार्लिक पनीर परतून घेतलेलं आहे. असं हे चटपटीत गार्लिक पनीर रेडी आहे. गरमागरम आपल्याला हे पनीर सर्व करायचं आहे. चपातीबरोबर रोटीबरोबरही छान लागते, पण ही स्टार्टर आहे त्यामुळं तुम्ही नुसतंच खाऊ शकता. फ्रेंड्स, गार्लिक पनीर आपलं रेडी झालेलं आहे. माझं चॅनल नवीन आहे, रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. माझी ही रेसिपी बघितल्याबद्दल thank you so much.